काय भुकी लागली, भूक लागली ज्ञानाला.
Good morning Nanu,
हे बघ बाबा काय बोलतोय.
good morning.
ओ काय काय, अरे किती खुश झाली ज्ञाना, एवढी हॅपीनेस आहे ज्ञानाला.
Good morning welcome back to Dnyana channel. आणि तुम्हाला जसं सांगितल्याप्रमाणे एव्हरी संडेला ज्ञानाच्या चॅनलवर ब्लॉग येणार आहे, जो काय ब्लॉग असणार आहे. आणि ज्ञाना रेडी झाली आहे, त्याचबरोबर सावी पण रेडी झाली आहे, आजी रेडी झाली आहे, सावीची आई रेडी झाली आहे, ज्ञानाची आई रेडी झाली आहे. आणि को इन्सिडेंटली इकडे ट्विनिंग झालेलं आहे आमचं. आणि ज्ञाना निघाली आहे आमच्यात वेगळी. हा ना ना कुठे जायचं आपण आता? बाबा कुठे घेऊन चालला? बाबा कुठे घेऊन चालला?
सावीची बॅग घ्यायला लागेल अजून ट्रेनिंग करा.
हो, सावीची बॅग घ्यायला लागेल ट्रेनिंग करायला.
हो म्हणजे सेम होईल. शिंची महिने म्हटलं काय चलू काय चलू काय चला
चला आम्हाला झोप आली नाही तर झोपायला बाबा
चला आम्ही निघालेलो आहोत आता आणि तुम्हाला कळेल आता आम्ही कुठे चाललो आणि कशासाठी चाललो ते पण.
चला बाय.
चलो. आणि रेडी झालेले आहेत आमच्या दोन्ही पण पोरी. आणि बघा कशा कशा दिसत आहेत. आणि पोरींच्या आई पण रेडी झालेल्या आहेत.
आपल्या बास्केटमध्ये तेच तसा
कोको नाही झाला ती असंच.
लाडात
आम्ही आता चाललेलो आहोत फिरायला. आणि कुठे चाललो तुम्हाला थोड्या वेळातच कळेल. आणि बघा दोघी पण अशा बसतात, मला खूप आवडतं दोघी. माझं स्वप्न आहे की दोघींना मी घेऊन फिरतोय असं आणि असं फिरणार आहे.
बघ चालू झालं का? झालंय
काय झालं
टिडिंग
का बघ चालू?
गोनू?
टिडिंग टिडिंग.
हो चालेल.
ब्लँकेटने आपला फुगला.
हॅलो आजाव.
ज्ञाना खुश, ज्ञाना खुश.
ए इकडे बघा, इकडे बघा दोघी. ए इकडे बघत ना.
सावी काकाकडे बघ.
सो ही कंडिशन आहे बघा, <laughs> दोन दोन स्ट्रोलर ठेवायला जागा न होते. आओ बैठो.
दीपा त्यापासून गाडी का? बस इथं बस, इथं बस. हे सांगतो
नाही मी बाहेर तो हिरवा हिरवा दे दीपा.
This is parenting.
अगं बाई. हे आहे ना
हा त्यातच मी पण
या पोरीला हात पडायला.
अहो पाय पाय.
चलो चलो चलो.
बसायला लागल्यावर वरती याचं खालती.
इकडे बघा फाल्गुन, सरळ कर गाडी. बघा कशा आमच्या पोरी. आले बाबले. बघा आम्हाला तर झोपत नाही, टाका मका बघायचंय.
आम्हाला झोप आलेली पण आमची झोप उडाली. आई सारखी आहे, बाहेर जाताना
ये सावी.
सावी उठा बाबू,
दीपा इकडे
चुक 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 चला पण.
सावी उठा उठा सावी.
इथे ये. सावडू झोपली सावडू.
सावी झोपली नाही दुपारी ना.
आला
चला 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 चला. Finally first time in mall. ही तर मॉल विजिट पण ना आमची आता होणार. आणि इकडे बघा
आम्ही पण झोपलो, थोडं झोपलो, पण आम्ही फ्रेश बाहेर आल्यावर.
मॉल मध्ये आलं. पिझ्झा खायचंय का पिझ्झा?
कुछ कुछ आजी पिझ्झा देते.
नाही ना, पिझ्झा खायचा का बर्गर?
बापरे,
भी हमारा मॉल देखने के लिए आया है.
ये देखो, ये वाला जगह हुआ है ना, दिख रहा है आपको? थांब थांब, मला बाहेर जाऊ दे, मला बाहेर जाऊ दे पहिले. चल, नाही बंद होणार. ये आई बाजूला.
टी शर्ट आहे पण ते फ्रॉक नाही.
पण हे होणार नाही, हे होणार नाही.
हे हे मोठं पाहिजे हो.
ज्ञाना आणि ए थांब थांब,
बोला लागे लागे बाबूला.
ज्ञाना आणि सावीचं फ्युचर आहे. येते येते आम्हाला हसू किती येतंय, किती हसू येतंय. हम्म? काय पाहिजे तुला? किती कपडे घ्यायचे? थोडे थोडे घ्यायचे, खूप खूप घ्यायचे, किती किती घ्यायचे? सांग सांग सांग.
Dnyana thank you मॉलमध्ये आणण्याबद्दल.
मस्त मस्त मॉलमध्ये आली ना तू. मायरा दीदीच्या पण बर्थडेला गेलेली मॉलमध्ये. हो चला फिरूया आपण.
ए रुमाल
ए सोनू, सकाळी गुड मॉर्निंग आमची हिच्यामुळे होते माहितीये. आजचाच ब्लॉग बघितला, मम्मी फार चिडली होती कोणावर तरी.
हम्म.
मम्मी एकदम नाही नाही एवढं खपून नाही घेणार. मी म्हटलं बाबा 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 बाबू नाहीसा पण गोड आहे, तिला सांग नाहीसाला पण.
चला.
आम्ही बोललो होतो अभि दादा तुझ्या सोबत.
बाबू छोटा बेबी.
पप्पानी दाखवलं आता आमच्या, हे बघ म्हणून. आणि मम्मी पण भेटली होती डीमार्टला एकदा.
हो हो
चलो बाय.
तुला बाय का?
मुलींची शॉपिंग झाली, आता यांची शॉपिंग.
ज्ञाना सावी पण उठली आपली.
ए शाहदू उतला, शाहदू तुला काय पाहिजे? शॉपिंग काय पाहिजे? काका घेणार आहे, काय पाहिजे तुला? आ?
काय पाहिजे बोल, काय पाहिजे? मूत होत असेल तरी घे, काय पाहिजे सांग.
घे पुढच्या.
पुढच्या वर्षी आपण मोठं होणार आहोत आता, खाऊन खाऊन मोठं होणार आहोत.
आणि इथे बघा यांना इथे ठेवलेत आणि ह्या दोघी. झालं का?
ते ब्लॅक प्लेट्स घ्यायचे होते आपले, खराब झाले.
कशाला आहेत?
दोनच आहे, चार होते दोन.
नको, नंतर नंतर मी
ब्लॅक कलर नाहीये, चल ब्लॅक कलर आहे का?
नांड नांड.
ज्ञाना ज्ञाना हसते हसते ती पोरगी हसते, बाबाकडे बघून हसते. कुठे आली तू?
लागली
फिरायला आणलं बाबाने आपल्याला.
आता भूक लागली.
असे रोज फिरायला पाहिजे जरा जरा छान छान असं बघायला पाहिजे. काय काय दिसतं ना? ना दिसत तुला काय दिसत?
अरे
हाईट वाढली तिची.
काय ग, नाव काय तुझं? नाव सांग,
आमचा व्हिडिओ.
नाव सांग तुझं.
नाव सांग, नाव सांग, नाव सांग.
असं आहे का?
भूक लागली आता जेवायला.
शॉपिंगला आलेलो ह्या दोघींच्या, पण शॉपिंग केली या तिघींनी. हा, या तिघींनी शॉपिंग केली आहे आणि बिचाऱ्या माझ्या पोरींना काहीच घेतलं नाही, कारण की न्यू बॉर्नची इकडे काहीच नाही आहे. सिक्स टू ट्वेंटी फोर मंथचा आहे, झिरो टू सिक्स काहीच नाही आहे,
दोघे आपण सेम बघू अर्धा.
झिरो टू थ्री मंथ काही नाही आहे ना.
अरे लहान आहेत ना आपल्या पोरी, बेबी.
म्हणजे यांनी मला इकडे आणलं का यांना पोरींना शॉपिंग करायची आणि माझ्या दोन्ही पोरींना काहीच घेतलं नाही आणि ह्या यांनी घेतलंय.
नाही नाही, पोरींना शॉपिंग पोरींना शॉपिंग करण्याच्या हेतूने, पोरींना मॉल दाखवण्याच्या हेतूने आणलेलं. शॉपिंग आई बाबा करणार होते.
नाही, मॉल दाखवायचंय. चलो आता पेट पूजा, भूक लागली आहे, बाकी काय नाही विषय. येता वेळेस ही झोपलेली, जाता वेळेस ही झोपली आहे.
त्या दोघींनी ठरवले अर्धा मॉल तू बघ, अर्धा मॉल मी बघते.
ए काय पाहिजे
सो फायनली दोघी पण
आई काय खाणार?
मला?
नाही आल्यात आणि आम्ही
मला काय पाहिजे? सगळे डोसा, पिझ्झा, बर्गर, पुरी भाजी. तुमची आवडती पुरी भाजी पण आहे.
छोले भटुरे, छोले भटुरे.
ते छोले भटुरे कसे लागले?
हा?
मग आम्ही मूवीची तिकीट काढलीच होती, तर म्हटलं मग इथेच थांबू एक तास. झोपले ते.
ए तू सांग कोणाला तिला
आई
बाहेर येतोय सगळं.
आम्ही पुण्यात सांगितले तिला. काय ना रस्ता
रस्ता सगळा बाहेर आला.
फायनली आमचा इकडे मस्त दिवस स्पेंड झालेला आहे. अ, ज्ञानाला मी उचलून घेतली. आता सावी गाई गाई झालेली आहे. येताना पण गाई, जाताना पण गाई गाई झाली आहे. त्यामुळे अ, आणि आम्ही आता निघालेलो आहोत. असाच आमचा दिवस होता. सो सगळ्यांना बाय बाय. हसत राहा, खेळत राहा आणि मजेत राहा. Bye bye.